कोकण महोत्सवाला आम्ही दरवर्षी व्हिजिट करतो इथं. त्यामुळे 8 दिवसामध्ये केस गळणं थांबतं असे आमच्या.
याला व्हाईट मेटल म्हणतात, हे कधी काळं होत नाही.
70. मी पण मालवणचंच असं आहे.
शॉर्ट कुर्ता 300.
अच्छा, 100 में एक, 200 500 में 8 है.
100 में एक, 200 में तीन,
ठीक. और ये रोज गोल्ड कितने का है?
ये 150 वाला.
में 350.
चेन में 350.
Mini fridge, mini washing machine.
पूर्णपणे तेल, ऑइल, पाणी याच्यामध्ये ॲब्झॉर्ब होतं. पूर्ण 100, 200 आणि लाईटवाला जे आहे ते 300.
300. दाल बाटी चूरमा कैसा है? मटन थाली 350. साईडला इथे सगळे डिशेस आहेत. अच्छा, 150मध्ये 2 येणार. कितीला आहे मांडा?
100ला एक.
हा तो वडापाव आणि हा कढी वडा. अच्छा, थंडगार.
थंडगार पियुष.
किती? कोकणी, मालवणी, आगरी, नंतर मग फास्ट फूड. तिथे बघा, या राईडमध्ये बसायचं असेल तर 80 रुपये चार्ज आहे. नमस्कार मित्रांनो, art pramod या यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, डोंबिवलीमध्ये भव्य कोकण महोत्सव चालू आहे आणि या कोकण महोत्सवाची तारीख 22 नोव्हेंबर ते 8 डिसेंबर अशी आहे आणि याची वेळ आहे संध्याकाळी 4:30 ते रात्री 10:30पर्यंत. तर चला तर बघूया इथे कुठले कुठले स्टॉल्स आहेत आणि फूडमध्ये काय आहे आणि कुठले कुठले राईड्स आहेत. डोंबिवली रेल्वे स्थानक आहे आणि इथे समोर तुम्ही बघू शकता हा भव्य कोकण महोत्सवचा इथे हा बॅनर आहे. तुम्ही या रोडने पण त्या भव्य कोकण महोत्सवाला जाऊ शकता आणि ह्या इथे पण असा हा बॅनर दाखवला, इथून पण जाऊ शकता. हे भव्य कोकण महोत्सवचं हे बघा, हे असं मुख्य प्रवेशद्वार आहे. तर इथे बघा, हे प्रवेशद्वार एकदम असं सुंदर बनवलेलं आहे. दोन्ही बाजूला इथे तुम्ही बघू शकाल तर इथे असे हे हत्ती आहेत द्वारपाल म्हणून, आणि इथलं हे डेकोरेशन पण एकदम असं हे सुंदर केलेलं आहे. सेंटर पार्ट पण एकदम सुंदर आहे. आणि नंतर मग इथे ह्या बाजूला ह्या साईडला बघाल तर हा असा भव्य कोकण महोत्सवचा हा बॅनर आहे, याच्यावरती संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर इथे आता आपण आतमध्ये जाऊन बघूया कुठले कुठले स्टॉल्स आहेत ते. बघा, डावीकडे हे लेडीज इमिटेशन ज्वेलरीचा हा स्टॉल आहे. इथे बघा, ही सुंदर अशी ही नथ पण आहे. तर इथे हे ज्योती हर्बल म्हणून आहे.
कोरफड क्रीम, फेस पॅक, कोरफड shampoo, hair oil, cleansing lotion, strawberry scrub, डायबिटीससाठी ओजस्विन लिक्विड आहे.
अच्छा, हां, अच्छा
हे सगळे ज्योती हर्बलचे आयुर्वेदिक सौंदर्य प्रसाधनं आहेत.
अच्छा, हां हां
हे सगळं आयुर्वेदिक पद्धतीने तुम्हाला ते अवेलेबल आहे.
हां हां,
पायांच्या भेगांसाठी आमची एक क्रीम आहे, त्याच्यामध्ये 6 दिवसात पायांच्या भेगा जातात.
अच्छा
त्याची आम्ही मनी बॅक गॅरंटी देतो कस्टमरला.
अच्छा अच्छा, हां हां
कोरफडचं क्रीम आहे. डॅन्ड्रफसाठी अलोवेराचा आयुर्वेदिक पद्धतीने बनवलेला शॅम्पू आहे आणि कोंडा जातो आणि केस गळायला थांबतात.
हां हां
संत्रीच्या सालीपासून बनवलेलं क्लिन्जिंग लोशन आहे, जे चेहरा स्वच्छ करण्यासाठी अप्रतिम आहे.
हां हां
त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी नावाचा घटक असतो नॅचरल, तो तुम्हाला उन्हापासून आलेलं टॅनिंग सहजासहजी जाण्यास मदत करतो.
हां हां
तसंच हे मॉइश्चरायझिंगमध्ये बदामाचं क्रीम येतं बा असं, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई हे घटक मिळतात.
हां हां
हे नॅचरली तुमच्या डोळ्यांखालची काळी वर्तुळे आणि रिंकल्स कमी करतात.
हां हां,
पिंपलसाठी एक आयुर्वेदिक मुलतानी माती, चंदन, वाळा, गुलाब पाणी, हळदी यापासून बनवलेला फेस पॅक आपल्याकडे आहे. केसांसाठी हा एक आयुर्वेदिक शॅम्पू आहे की ज्याच्यामुळे केसातला कोंडा जाऊन केस गळणं थांबतो. हे सिरपाक पद्धतीने बनवलेलं हेअर ऑइल आहे.
अच्छा
याच्यामुळे 8 दिवसामध्ये केस गळणं थांबतं असे आमच्या कंपनीचा दावा आहे. याच्यावरती तुम्हाला मनी बॅक गॅरंटी दिलेली आहे. तर या ज्योती हर्बल आम्ही पुण्यामधून आलेलो आहोत.
अच्छा. पुण्यामधून आले.
हां, कोकण महोत्सवाला आम्ही दरवर्षी व्हिजिट करतो. इथला कस्टमरचा सुंदर रिझल्ट आम्हाला आहे. प्रत्येक वर्षी आम्हाला चांगल्या प्रकारे फीडबॅक दिला जातो.
अच्छा. हां हां
भाई पानोडीकर निर्मित भव्य कोकण महोत्सव आपल्या इकडे रेल्वे ग्राउंडला भरलेला आहे. त्यामुळे सर्वांनी या महोत्सवाचा आनंद घ्यावा ही मी एक पुणेकर म्हणून तुम्हाला आवाहन करतो.
हां हां. अच्छा, आणि तुम्ही ह्या नंबरवरती जर कॉन्टॅक्ट केला तर मुंबईमध्ये तुम्ही डिलिव्हरी करता का?
हां, आमच्या पुण्याचा कस्टमर केअर नंबर दिलेला आहे 9922114105, 9922114105.
हां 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 हां
या नंबरवरती संपर्क केल्यास तुम्हाला हे सगळे प्रोडक्ट घरपोच अवेलेबल होतील.
हां हां, म्हणजे मुंबई, ठाणा वगैरे कुठेही म्हणजे मिळेल ऑल ओव्हर.
ऑल इंडियामध्ये तुम्ही कुठेही हे प्रोडक्ट मागवू शकता. आमची कुरिअर सर्व्हिस आहे कंपनीची, याच्यावरती आम्ही तुम्हाला घरपोच पद्धतीने हे पाठवले जातात.
हां हां. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही या भव्य कोकण महोत्सवाला आलात तर ह्या स्टॉलला नक्की भेट द्या.
Thank you sir.
कितने में ये वॉच? 100 का है? सब सेम प्राइस है क्या? हे आई जीवदानी मेटल्स असं हे प्रोडक्ट्स आहेत. कितीला आहे निरंजन?
हे 70 रुपयाचं आहे. याला व्हाईट मेटल म्हणतात.
70.
हे कधी काळं होत नाही, कितीही वर्ष वापरा तुम्ही.
अच्छा
हे म्हणजे चांदीपेक्षा भारी.
अच्छा अच्छा.
घासाची गरज नाही, फक्त धुवायचं साध्या पाण्याने, स्वच्छ राहतं.
हां हां
तामण येतं, देवताट येतं, आरतीचं ताट येतं, त्यामध्ये पूर्ण
हां. अच्छा. हां हां हां.
सगळ्या प्रकारचे येतात ताटं, छोटे मोठ्या साईजचे येतात, छोट्या मोठ्या साईजमध्ये येतात त्याच्यामध्ये.
अच्छा, सगळे. हां हां हां
आणि हे कधीही खराब न होणार आहे वस्तू आपल्याकडे.
हां हां. अच्छा.
जसं देव चौरंग आहेत, छोट्या मोठ्या साईजचे आहेत, मोर आहे, हत्ती आहेत, हंसराज आहे.
हां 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 हां.
हे जसं
हा लोटा आहे म्हणजे तो तांब्या, हा लोटा.
देव आपण नारळ आहे हा, देव नारळ याला म्हणतो आपण.
हां हां हां. कितीला आहे हा?
हा फक्त 550 रुपयाचा आहे. मोठ्या साईजचा आहे तो 700चा आहे तो.
साडे. हां हां हां.
हा 400 रुपयाला फक्त आहे.
अच्छा अच्छा.
त्याच्यामध्ये हलका क्वालिटीमध्ये येतं.
हां हां
हे हळदी कुंकाचं आहे, हे हळदी कुंकाचं आहे.
हां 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 हां.
मोरतुरी येते ही, दिसायला सुंदर आणि हळदी कुंकाची पण आहे.
हं, हं, हं.
3 खानाची येते ही.
अच्छा अच्छा. हां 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 हां
त्याच्यामध्ये हे बाकीचे देव आहेत, हंसराज, गणपती वगैरे, हे ते छोटे हत्ती येतात, मोठे हत्ती येतात.
हां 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 हां. अच्छा.
हे पण सुंदर आहे, दिसा विसायला एकदम.
ते पण. हां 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 हां
गाई येतात, छोट्या मोठ्या प्रकारचे कळस येतात, नारळ येतात. हा पण वजनदार नारळ आहे, हलकं नाही.
हां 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 हां. आणि ही कृष्णाची मूर्ती कितीला आहे ही?
देव कृष्णाची मूर्ती फक्त 3000ची आहे, भरीव आहे, वजनदार आहे.
3000. हां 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 हां.
पाट येतो, भरीव येतो, वजनदार आहे. चौरंग आहे 18 बाय 18चा, पाट आहे 18 बाय 12चा. सगळ्या वस्तू आपल्या वजनदार आणि हेवी आहे आणि रेंजच्या हिशोबाने घंटी पण येते.
बरं. हां हां हां. अच्छा अच्छा. हे हां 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 हां
त्याला व्हाईट मेटल आहे. छोट्या मोठ्या साईजचे हत्ती वगैरे पण आहेत आपल्याकडे. ते कधी खराब होत ना हो.
हां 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 हां.
साहेबांची मूर्ती आहे.
ठीक आहे. तुम्ही म्हणजे होम डिलिव्हरी करता का म्हणजे?
हो, डायरेक्ट होम डिलेवरीचे चार्जेस वगैरे काही नाही आहे.
अच्छा, ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून मग होम डिलिव्हरी मिळू शकतो.
हो हो, आणि इकडे आपलं हो हो.
नाही, कल्याणमध्ये दुकान आहे तुमचं. अच्छा.
इथे बघा, हा चप्पलचा हे स्टॉल आहे. कितने का है ये वाला? कितने का है?
200 का है सर.
अच्छा, सब 200 का है. इथे बघा, हे ऑल आयटम्स 10 रुपीजला आहेत. हे सगळे काही घ्या, रब्बर, पेन्सिल आणि सगळे हे प्रोडक्ट जे आहेत, हे प्रोटेक्टर, पेन, स्केल वगैरे हे 10 रुपयाला आहे. इथे हे सगळे प्रोडक्ट्स हे 20 रुपयाला आहेत आणि नंतर मग ह्या साईडला इथे हे असे 30 रुपयाला आहेत. इकडे पुढे हे सगळे 40 रुपयाला आहेत. इथे हे 50ला आहेत. इथे हे सगळे 100 रुपयाला हे प्रोडक्ट्स आहेत. इथे हा कोकणी मेव्याचा हा स्टॉल आहे. खायचा माझा art pramod नावाचा चॅनल हा.
art pramod, अच्छा.
हां, आणि मी पण मालवणचोच असं आहे. मालवण आचरा रोडवरती हडी तोंडवळकर.
हा सर हरी कोण काय रवा खय?
हां हां, रवा खाय मुंबई गोरेगाव.
गोरेगावला काय?
हां हां, कोकणी.
सगळा कोकणी प्रोडक्ट आहे आमचा. वायंगणकर समर्थ कृपा ते बघ.
हां, वायंगणकर. तुमचा मोबाईल नंबर असा ना, तर घरपोच ना सगळा.
हा, ह्यो आमचा मोबाईल नंबर. घरपोच सगळा. हा, तुझ्या घर.
हे बघा, इथे सगळे असे मसाले आहेत, खटखटे लाडू, इकडे तांदूळ, तांदूळ पीठ, वडे पीठ आणि सगळ्या प्रकारचे पापड. ह्याच्यापैकी तुम्हाला काही पाहिजे असेल तर या खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून होम डिलिव्हरीसाठी ऑर्डर करू शकता. कोकणचे घरगुती उत्पादन हे.
60ला एक पॅकेट आहे, 100ला दोन आहे. यातले कोणते पण घेऊ शकता.
अच्छा, 60ला एक आणि 100ला दोन. बिस्किटं कसे आहेत हे? सेम, 60ला एक, 100ला दोन. तर इथे हे चटण्या, कोकम, नंतर मग पोहे, पीठ वगैरे पण आहेत. तर इथे लेडीज इमिटेशन ज्वेलरीचा हा स्टॉल आहे. हे कसे आहेत हे कानातले? 100 रुपये. मंगळसूत्र वगैरे?
हे 250 मायक्रोचे.
अच्छा, 250ला आहेत. हे
30 रुपये.
30 रुपयाला. तर हे नमिता एंटरप्राइजेस म्हणून पेस्ट कंट्रोलचा हा स्टॉल आहे. तर इथे बघा, हे सगळे असे पेस्ट कंट्रोल प्रोडक्ट्स आहेत. कैसा है ये शॉर्ट कुर्ता?
शॉर्ट कुर्ता 300 है सर।
300. और ये लॉन्ग वाला?
लॉन्ग वाला 400 है। शर्ट्स लेंगे हाफ 300 है, फुल 350 है।
अच्छा, और ये जैकेट कैसा है?
जैकेट 850।
850. कैसा है ये शॉर्ट टॉप? और ये लॉन्ग वाला 450 है. अच्छा, ये मिल्क शेक खाली पाउडर है, खाली मिक्स.
शेक एक गिलास दूध में 2 चम्मच ये पाउडर शेक कर दीजिए, शक्कर नहीं मिलाना आपको.
अच्छा, कितने का है ये बॉक्स मतलब?
100 का है, 2 लेंगे तो एक फ्री आएगा, 200 में 3 आएगा.
अरे, फ्लेवर अलग अलग है क्या?
जी, फ्लेवर 8 फ्लेवर है टोटल.
8 फ्लेवर है इसमें.
जी हाँ, 8 फ्लेवर है. ये मैंगो है, ये स्ट्रॉबेरी है, ये कुल्फी है, ये ठंडाई है, ये केसर बादाम है, ये कोल्ड कॉफ़ी है, ये स्ट्रॉबेरी है और ये चॉकलेट है.
अच्छा अच्छा, 100 में एक, 200, 500 में 8 है.
100 में 1, 200 में 3, 500 में 8.
ठीक. हा खेळण्याचा स्टॉल आहे इकडे बघा. हे कितने का है सब खिलौना? अलग अलग है क्या प्राइस? अच्छा, 120, 150 वगैरह सब ऐसा है.
तर इकडे बघा, हे कढयांचा, ये कितने का है?
काले घोड़े के नाल का है.
कितने का है?
350 का.
350 का. हा इकडे असा हा बँगल्सचा स्टॉल आहे. ये वाला कितने का है?
100 का, 100.
100 का है. अच्छा, तर इथे बघा, हे असं सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे आहे. और ये वो रोज गोल्ड कितने का है?
ये 150 वाला है.
150 का है. बघा, इकडे चेन्स, त्याच्यामध्ये तुमचं नाव हे करून मिळेल किचन्समध्ये. क्या प्राइस रहता है उसका? तो किचन और वो चेन का दोनों का सेम है कि अलग है?
अलग है, अलग है सर.
किचन की चेन का कितना?
किचन में 250 है, 350 है, चैन में 350 है.
ये है चेन में 350. तर इथे बघा, हे किचन प्रोडक्ट्स हा स्टॉल आहे. इथे सगळे हे कढई, त्यानंतर मग टोपं, गाळणी, किसनी बिसनी वगैरे सगळं हे आहे. नंतर मग टोस्टर बिस्टर वगैरे सगळे सगळे इथे असे प्रोडक्ट्स आहेत. इथे हा जयपुरी मुखवासचा हा स्टॉल आहे. कैसा आहे मुखवास?
100ला 100 ग्राम आहे, 200ला पाव किलो आहे.
100 ग्राम. अच्छा, 100ला 100 ग्राम, 200ला पाव किलो. हा राजस्थानी पिकल्सचा हा स्टॉल आहे. कैसा है ये पाव किलो? कैसा? 100 रुपया पाव. इथे स्टेशनरी आणि हे मास्क वगैरे चा हा स्टॉल आहे. अच्छा, वो मास्क कितने में है टाइगर? 50 का है. कैसा है ये इयरिंग्स? ये वाला 50, 50. अच्छा, और ये झुमके भी क्या?
कोणती पण घ्या.
अच्छा, कोणती पण घ्या, 50 रुपये. इथे बघा, हे टेम्पर्ड ग्लास, गोरिला ग्लासचा हा स्टॉल आहे. 50 रुपयाला आहे, 100 रुपयाला वगैरे आहे.
Mini fridge, mini washing machine.
Mini तिजोरी कितने में? 350, मोठे साईजची.
यानंतर हसाल नाहीतर घर संसार छोटे छोटे स्वरूप में बच्चों को दीजिए आनंद.
ही वॉशिंग मशीन कितने में? हां, 180.
जो आपने बचपन में खेला है वही सब चीजें हम यहाँ पे ला रहे हैं.
अच्छा, हे सगळे मिनिचर्स आहेत सगळे, पोळपाट लाटणी वगैरे सगळे. तर इथे बघा, हे आता हा सगळा असा हा गेम झोन चालू झालेला आहे.
रसोई घर में लगने वाली हर एक चीजें छोटे छोटे स्वरूप में बच्चों को दीजिए एक अनोखा नजराना.
या इथे पण प्ले अँड विन वगैरे आहे. हे जनता रिंग स्टॉल आहे हा. आणि नंतर मग इकडे पुढे पण हे सगळे थ्रो the ball वगैरे हा असा स्टॉल आहे. या साईडला हे बलून्स बस म्हणजे गन्सने हे करायचा हा स्टॉल आहे.
धुवायचं झालं, साध्या पाण्यामध्ये क्लीन करा, साबण पाणी लावून क्लीन करा.
हे होम प्रोडक्ट्स आहे.
कुठेही पाणी पडलं, 2 मिनिटाला ठेवून द्या. 2 मिनिटामध्ये पूर्णपणे तेल, ऑइल, पाणी याच्यामध्ये ॲब्झॉर्ब होतं. पुन्हा कपडा लावायची गरज लागत नाही. ॲडिशनल यूज तुम्हाला हेअर रॅप करायला, चेहरा क्लीन करायला, कारला, फ्रीजला, टाईल्सला, सगळ्या गोष्टी वापरता येतं. एका ह्याच्यामध्ये एक येतो तुम्हाला 120 रुपयाला एक आहे, 200 रुपयाला तुम्हाला 2 पीस आहे. एक टॉवेल रेग्युलर वापरला तरी वर्षभर तुम्हाला वापरता येतं.
हे कितीला आहे हो कापूर?
ट्रॅव्हलिंग सोपकेस आहे ना, हे आता 100ला येतं, 100, 200 आणि लाईटवाला जे आहे ते 300.
कापूरचा लॅम्प कितीला? 300. हा मुखवासचा हा स्टॉल आहे.
100 ग्राम आहे, 80ला आहे, 90ला आहे.
हा, अच्छा, 60ला 100 ग्राम, 80, 90ला वगैरे असे सगळे वेगवेगळे.
हो, वेगवेगळं प्राईज आहे. आणि पान मसाला आहे.
अच्छा, हा पान मसाला आहे. अच्छा, पान मसाला कसा आहे?
पान मसाला 90ला 100 ग्राम आहे. पाव किलो घेतलं ते डिस्काउंट पण मिळेल.
अच्छा, पाव किलो कितीला?
225 रुपये होते, 25 रुपये डिस्काउंट आहे.
25 रुपये डिस्काउंट आहे ना. ठीक आहे. युनिक फूडचा हा स्टॉल आहे. पोटॅटो ट्विस्टर कैसा है?
इसका सर 60 रुपीज़ का, उसमें अलग अलग फ्लेवर है.
60. अच्छा, अलग अलग फ्लेवर है.
पेरी पेरी, तंदूरी, अचारी, चीज़ वाला भी है.
अच्छा, और ठीक है. और पिझ्झा काय, पिझ्झा कैसा है?
पिज़्ज़ा अपना देखो, ये मेनू कार्ड है अपना.
अच्छा, हे मेनू कार्ड आहे ना, ह्याच्यावरती तुम्ही सगळे प्राईस यांचे फूड प्रोडक्ट्स जे आहेत त्याचे सगळे प्राइजेस दिले आहेत, ते तुम्ही पॉज करून बघू शकता. हे मोजिटोचा हा स्टॉल आहे बघा, इकडे सगळे हे एवढे फ्लेवर्स आहेत, सॅम्पल्स ठेवलेले आहेत. छास कितने का है? 50 का. इथे हा बालाजी रेस्टॉरंटचा हा स्टॉल आहे. इथे बघा, हे सगळं राजस्थानी दाल बाटी चूरमा.
दाल बाटी चूरमा गर्मा गर्म, दाल बाटी चूरमा, आलू प्याज मूंग दाल कचौरी, मावा कचौरी।
दाल बाटी चूरमा कैसा है?
200 का थाली है,
200 का थाली. अच्छा, और ये कचौरी
100 का अभी।
मिठाई है, मावा कचौरी है, 100 का वन पीस है।
100.
ये आलू प्याज का कचौरी है, मूंग दाल का कचौरी है, मूंग दाल हलवा है, दाल बाटी चूरमा है।
अच्छा अच्छा अच्छा, दाल हलवा. अच्छा
दही बड़े चाट है, आलू पनीर टिक्की चाट है,
अच्छा, आलू टिक्की चाट, वो आलू पनीर.
आलू पनीर।
बरं, ठीक आहे. इथे सगळे बघा, हे असा भव्य असा हा स्टॉल आहे. इथे हा पोटॅटो ट्विस्टरचा हा स्टॉल आहे. कितने का है पोटैटो ट्विस्टर?
80 rupees sir.
और इसमें कितने फ्लेवर्स है?
Peri peri chaat masala.
Peri peri और चाट मसाला, दो फ्लेवर्स आहे. तर इथे बघा, हे सगळे फूडचे स्टॉल्स आहेत ह्या साईडला आणि इथे अशी ही अशी भरपूर अशी सिटिंग अरेंजमेंट आहे आणि ह्या साईडला इकडे सांस्कृतिक कार्यक्रमासाठी हा स्टेज आहे. हे प्युअर व्हेज बार्बेक्यूचा हा स्टॉल आहे. अच्छा, इथे हा यांचा हा मेनू कार्ड आहे. सोया तंदुरी चाप, सोया मलाई चाप, मसाला पनीर टिक्का, सगळ्याची हे प्राइजेस दिलेली आहे इथे. इकडे हे हॉटेल कोकण किनाराचा हा स्टॉल आहे. इथे सगळे हे प्राइजेस दिलेले आहेत. मटन थाली 350, कोलंबी थाली, पापलेट थाली, सगळ्याचे प्राइस त्याच्यावर दिलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. हे कलेजी वगैरे सगळं आहे. हे लॉलीपॉप. इथे हे मुक्काम पोस्ट मळेवाड हॉटेल, मालवणी पद्धतीचे सगळे हे जेवणातले मच्छीचे वगैरे सगळे प्रकार आहेत. इथे हा आगरी कट्ट्याचा हा स्टॉल आहे. इथे बघा, हे सगळे असे खिमा पाव, कोलंबी पाय हे सगळं आहे. आणि नंतर मग या साईडला इथे सगळे डिशेस आहेत. फेमस जुहू बीच कालाखट्टाचा हा स्टॉल आहे. कैसा है ग्लास भाई? कितने का है? 40 रुपया. तर इथे हा चायनीज पिझ्झा कॉर्नरचा हा स्टॉल आहे. तर इथे हे सगळे दाबेली, नंतर मग पोटॅटो स्पायरल, मोमोज आणि सगळे असे हे फ्राईड राईस वगैरे सगळे हे प्रोडक्ट, फूड प्रोडक्ट्स आहेत. पापड कितने में है?
50.
50 का है. अच्छा, मावा कुल्फी कितने का?
20 रुपया.
20 रुपये का है.
बहुत प्यारी कुल्फी है, खा के देखो.
अच्छा, हे बघा, हा जळगाव स्पेशलचा स्टॉल आहे. कितीला आहे थालीपीठ?
150 रुपये दोन पीस येणार.
अच्छा, 150मध्ये दोन येणार.
हा, बरेच भाकर आहे, मांडा आहे, पुरणपोळी स्वीट आहे.
अच्छा. हा मांडा कितीला आहे? मांडा 100ला आहे.
100ला एक.
अच्छा.
हे बघा, हे अस्सल पुणेरी चटकदार ओली भेळचा हा स्टॉल आहे. हे रॉयल मोमोजचा हा स्टॉल आहे. हे सगळे असे पिझ्झाज वगैरे पण आहेत. मोमोज कुठले कुठले आहेत त्याची इथे म्हणजे मेनू आणि लिस्ट वगैरे दाखवलेली आहे. इथे हा सद्गुरू फूड्सचा स्टॉल आहे. वडापाव 20 रुपये आणि कढी वडा 30 रुपयाला. कढी वडा म्हणजे काय आहे हो? अच्छा, तो कढी वडा आहे का? अच्छा अच्छा.
नॉर्मल वडा.
अच्छा, हा तो वडापाव आणि हा कढी वडा. टैटू का कैसा है स्क्वायर इंच?
ब्लैक 200 रुपये इंच, कलर 300 रुपये इंच.
अच्छा, ब्लैक 200 और कलर 300 रुपये इंच. ये है क्या? यहाँ पे ये रेट बताया गया है. इथे पण हा फास्ट फूडचा असा हा स्टॉल आहे आणि त्या साईडला सुद्धा हे पोटॅटो ट्विस्टर, पिझ्झा वगैरे सगळं आहे. इथे हा आयुर्वेदिक मेडिसिनचा हा स्टॉल आहे.
खेळणी घ्या, खेळणी, लहान मुलांची खेळणी घ्या. 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये. बघा इकडे.
कैसा आहे पॅकेट? कसं आहे?
20ला एक, 50ला 3 आहे सर.
अच्छा, 20ला एक, 50ला 3. नाही, ये पॉपकॉर्न कैसा है? 50. अच्छा, राजस्थानी होममेड पिकलचा स्टॉल आहे. कैसा आहे पाव किलो? अच्छा, 100ला पाव किलो, कुठलं पण सेम प्राईस. इथे बघा, हे प्लास्टिकचे सगळे हे प्रोडक्ट्स आहेत, 20 रुपयाला आहेत. कुठला पण प्रोडक्ट घ्या, 20 रुपये. इथे ही रशी पण 20 रुपयाला आहे.
गुळाचा साखरेचा खरवस वरती न्या.
अच्छा, थंडगार.
थंडगार पियुष.
कितीला आहे एक ग्लास?
50 रुपये फक्त.
अच्छा, 50 रुपयाला आहे.
टाकून ठेव. बोला, ह्या खरवस आहे, आज गुळातला आहे, हा साखरेचा केशरचा खरवस आहे.
अच्छा. हां हां हां
हा 120 रुपये पाव किलो, कोणताही घ्यायचा.
हां. अच्छा, 120 रुपये पाव किलो.
फ्रेश खरवस.
अच्छा, इथे बघा, हे बुक फेअर आहे. पर kg 200 rupees kg प्रमाणे हे बुक्स आहेत, 200 रुपये किलोप्रमाणे. इथे हा पानचा स्टॉल आहे. इथे बघा, हे सगळे असे पान इथे डेकोरेट केलेले आहे. कैसा आहे हे पान?
ये कलकत्ता स्पेशल 30 रुपये का.
30 रुपये काय. तर इथे बघा, हे उजवीकडनं ही एंट्री आहे. नंतर मग इथून सगळे राईट साईडला असे हे स्टॉल्स वेगवेगळ्या प्रोडक्टचे असे हे आहेत. इथून पूर्ण चौरस पॅटर्नमध्ये इथे सगळे असे हे स्टॉल्स आहेत. आणि नंतर मग बॅक साईडला तुम्ही जर बघाल तर ते भव्य बालनगरी आहे इकडे. नंतर मग इथे तुम्हाला ही जायंट व्हील दिसते आहे. आणि नंतर मग इथून उजवीकडे हे सगळे असे हे फूड स्टॉल्स आहेत. कोकणी, मालवणी, आगरी, नंतर मग फास्ट फूड, काय हे सरबत वगैरे, असं कुल्फी वगैरे असे सगळे हे स्टॉल्स आहेत. नंतर मग लास्टला इथे असा हा पानाचा स्टॉल आहे. तर इथे सेंटरला हा असा स्टेज आहे भव्य कोकण महोत्सव 2024चा. इथे संध्याकाळच्या वेळेला सांस्कृतिक कार्यक्रम होतात आणि इथे अशी ही सिटिंग अरेंजमेंट आहे.
तर इथे बघा, हा असा राईड्स झोन आहे आणि इथे ही जायंट व्हील चालू झालेली आहे. इथे बघा, बालनगरीमध्ये इथे ही अशी ट्रेन आहे, मिनी ट्रेन. हे किती मिनिटासाठी किती राऊंड आहेत? चार्ज किती? हां, 15 राऊंडचे 50 रुपये.
15 राऊंड आहे, 50 रुपये.
ठीक. हे बघा, ही पेडलिंग बोट आहे. इसका क्या चार्ज है पेडलिंग बोट का? 50 रुपीज़. कितने मिनट के लिए? 10 मिनट्स. हे बघा, हे मॅरीगो राऊंड आहे. 50 रुपये किती मिनिटासाठी? 5 मिनिट. इथे बघा, ह्या राईडमध्ये बसायचं असेल तर 80 रुपये चार्ज आहे. इसमें कितना चार्ज है? 40. कितने मिनट के लिए? 10 मिनिट. तर ह्या राईडमध्ये तुम्हाला बसायचा चार्ज 80 रुपये आहे 5 मिनिटासाठी. तर ही पण इथे बघा, ही अशी ट्रेन आहे, ह्याचा चार्ज 50 रुपये आहे. तर इथे दोन्ही बाजूला हे असे स्लाईड्स आहेत. इथे पण हा एक स्लाईड आहे आणि नंतर मग ह्या साईडला पण इथे हा एक असा स्लाईड आहे. तर 50 रुपयामध्ये इथे 6 राऊंड आहेत. तर ही ड्रॅगन ट्रेन आहे, ह्याचा पण चार्ज 70 रुपये आहे.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा डोंबिवलीमधला भव्य कोकण महोत्सवचा व्लॉग? हा भव्य कोकण महोत्सव दिनांक 22 नोव्हेंबर ते 8 डिसेंबरपर्यंत आहे आणि ह्याची वेळ आहे संध्याकाळी 4 ते रात्री 10:30पर्यंत. तर ह्या कोकण महोत्सवला तुम्ही नक्की भेट द्या. तुम्हाला जर हा व्लॉग आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.